उजळाईवाडी विमानतळावर झालेल्या आंदोलनानंतर ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धाव घेतली, पण तिथंही ग्रामस्थांच्या पदरात फारसं काही पडलं नाही. विमानतळाचा विषय केंद्र शासनाच्या अखत्यारीत येतो. विमानतळ सुरक्षा व्यवस्थेत स्थानिक स्तरावर हस्तक्षेप करता येत नाही असं सांगत रस्ता खुला करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांनी अमान्य केली. पण पर्यायी रस्त्यासाठी आवश्यक मोजणी दोन डिसेंबरपर्यंत पूर्ण करू असं आश्वासन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलं. नेर्ली तामगाव ते उजळाईवाडीकडे जाणारा रस्ता विमानतळाच्या हद्दीत गेल्यानं त्या ठिकाणी भिंत घालण्यात आली आहे. पर्यायी रस्त्याची व्यवस्था होण्यापूर्वीच वहिवाटीचा रस्ता बंद केल्यानं ग्रामस्थ आक्रमक बनलेत. त्यामुळेच आज सकाळी उजळाईवाडी विमानतळावर आंदोलन झालं. त्यानंतर आंदोलक जिल्हाधिकारी कार्यालयात आले. जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रांताधिकारी मौसमी चौगुले, विमानतळ प्राधिकरणाचे अनिल शिंदे यांच्या उपस्थितीत बैठक झाली. पर्यायी रस्ता होईपर्यंत भिंत हटवून रस्ता रहदारीसाठी खुला करावा अशी मागणी नेर्ली तामगाव ग्रामस्थांनी केली. पण हा रस्ता विमानतळाच्या धावपट्टी जवळून जातो. दिल्लीतील बॉम्बस्फोटानंतर सुरक्षेच्या कारणावरून या ठिकाणी भिंत घालण्यात आली आहे. उच्चस्तरीय सुरक्षा व्यवस्थेशी संबंधित हा विषय केंद्र शासनाच्या अखत्यारीत येतो. त्यामुळे बदल करण्याचा अधिकार स्थानिक स्तरावर नाही. त्यामुळे भिंत पाडून रस्ता खुला करता येणार नाही असं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं. पण पर्यायी रस्त्याची मोजणी करून त्याचं अंतिम रेखांकन दोन डिसेंबरपूर्वी सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी बांधकाम आणि भूमी अभिलेख विभागाला दिलेत. सुदर्शन पेट्रोल पंपाच्या पाठीमागून पर्यायी रस्ता प्रस्तावित आहे, पण त्यासाठी भूमी संपादनाची प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाही. काही शेतकरी जमीन द्यायला तयार नाहीत, काही जणांना पाचपट भरपाई पाहिजे. त्यामुळे भूमी संपादनाचा प्रश्न सोडवताना प्रशासनाची चांगलीच दमछाक होतीये. दुसऱ्या बाजूला जिल्हाधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर नेर्ली तामगावमधील नागरिकांनी दोन डिसेंबरपर्यंत वेट अँड वॉच करण्याचं ठरवलंय. मात्र तीन डिसेंबर नंतर अधिक आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.